नमस्ते, मी Anant kausale. आजच्या लेक्चरमध्ये बघा आपण भौतिकशास्त्राचा इयत्ता दहावीमधून एक बेसिक न्यूमरिकल सॉल्व्ह करणार आहोत. सर न्यूमरिकल हे खूप महत्त्वाचं असतं आपल्या सर कोणत्याही कॉलेजमध्ये किंवा कोणत्याही महाविद्यालयामध्ये सर जी दहावीमध्ये सर न्यूमरिकल सॉल्व्ह केलं जात नाही. यामुळं सर भरपूर विद्यार्थ्यांना कमी मार्क पडतात. आपण सर प्रत्येक विद्यार्थ्यांना न्यूमरिकलवर लक्ष दिलं पाहिजे. तर बघा आपण एक बेसिक न्यूमरिकल आजच्या लेक्चरमध्ये सॉल्व्ह करूया. तर चला सुरू करूया लेक्चरला. तर बघा न्यूमरिकल आपलं असं विचारलेलं आहे की एक 3 kg वस्तुमानाचा लोहगोल 125 मीटर उंचीवरून खाली पडला, जीचे मूल्य 10 मीटर पर सेकंड स्क्वेअर आहे असे धरून खालील राशीचे मूल्य काढा. सर पहिली राशी बघा, जमिनीपर्यंत पोहोचण्यासाठी लागलेला वेळ आणि जमिनीपर्यंत पोहोचताना असलेला वेग सरजी आपला काढायचे. म्हणजे सर आपला काय काढायचे, विलॉसिटी काढायची म्हणजे वेग काढायचा आहे आणि सर आपला टाइम काढायचा आहे म्हणजे जमिनीपर्यंत पोहोचण्यासाठी लागलेला टाइम सर आपला काढायचा आहे आणि सर वेग काढायचा आहे. आपण सर गिवन आपला सर काय काय दिलंय बघा, आपल्याला सर वस्तुमान दिले, मास दिले सर 3 किलोग्राम सर आपला मास दिलेलं आहे. आणि सर आपला पुन्हा काय दिलं बघा, लोहगोल 125 मीटर उंचीवरून खाली पडला म्हणजे सर जे आपलं एस is equal to 125 metre दिलेलं आहे आणि जी सर आपलं व्हॅल्यू किती दिली, 10 metre per second square, 10 metre per second square value of G. Yes or no? Yes sir. आणि सर इथं आपला टाइम काढायचा आहे आणि विलॉसिटी काढायची सर जी. सर काय काढायचं आहे, टाइम काढायचा आणि विलॉसिटी काढायची. विलॉसिटी बबुआजी, विलॉसिटी म्हणजे वेग असतो सर मराठीमध्ये त्याला म्हणतात. आपण शिकवलो नॉन सेमीचं गणित म्हणजे सेम असतं बरं, परंतु शिकवतो non semi. Yes or no? Yes sir. तर सुरू करूया. काय सर आपला फाइंड करायचं फर्स्ट टाइम सर आपला टाइम फाइंड करायचा आहे म्हणून सर आपण लिहू S is equal to mu T बबुआजी, mu T plus काय बघा 1/2 ए टीचा स्क्वेअर. फॉर्म्युला सर कसा फाइंड करायचा आहे आपला सर, टी स्क्वेअर फाइंड करायचा आहे म्हणजे सर आपला टी फाइंड करायचा आहे. There four लिहू सर आपण एस is equal to 125 दिलाय. Okay okay sir. Therefore mu T plus 1/2 sir ji. Acceleration sir आपला काय दिलंय, ऍक्सलरेशन म्हणजे सर त्वरण दिलंय आपला सर. आपल्या क्वेश्चन मध्ये सर मानलंय की या जीला तुम्ही त्वरण माना सर जी. काय म्हणा सर, या जीला त्वरण माना म्हणजे ऍक्सलरेशन माना. आपण सर लिहू ब्रॅकेट मध्ये 10 पुन्हा सर काय बबुआजी टीचा स्क्वेअर. काय उत्तर आलं इथं, 5 उत्तर आलं. आलं का नाही सर जी? म्हणजे 2 10ला भाग दिला, 5 उत्तर आलं. आणि सर आपला टी स्क्वेअर सर फाइंड करायचा आहे म्हणून सर हे कशामध्ये हे गुणाकारामध्ये सर इकडे याला भागाकारामध्ये येणार, म्हणून सर लिहा 125 बाय 5. आन्सर सर किती येणार याचं? पाच दोन्ही 10, उरले किती सर जी? दोन, पाचा पाचा 25 सर जी. तर t square is equal to sir काय आलं? 25 आलं सर, 25. परंतु टीचा स्क्वेअर आहे सर जी, याचं काय असतं वर्गमूळ? याचा अंडर सर असतो 5 सेकंद सर जी, सेकंद. अरे हा यांना हा sir is the answer sir जी आलं सर 5 सेकंद सर काय आला? टाइम आला. आता सर जे फाइंड करायचं सर आपला काय विलॉसिटी सर जी, वेग किती असतो? तर वेगचा फॉर्म्युला सर वेगळा असतो. तर वेगचा फॉर्म्युला असतो बघा v is equal to mu plus a t. हे मी माहित नाही आपला, झिरो लिहून टाका. ओके. आणि सर आपला काय फाइंड करायचंय आपला, सॉरी सॉरी आपला व्ही फाइंड करायचं ना, सॉरी आपला व्ही फाइंड करायचं ना, विलॉसिटी फाइंड करायची. तर व्ही is equal to लिहा, म्यू माहित नाही आपला, झिरो लिहून टाका. झिरो प्लस ए काय सर आपलं 10 आहे, कारण की त्वरणला जी मान असं आपला म्हटलंय आपल्या क्वेश्चन मध्ये. तर 10 इंटू सर टाइम किती आला आपला? 5 आला. तर 10 गुणिले 5, तर व्ही is equal to आलं 50 metre per second is the answer. बबुआजी छापो दिमाग में.